सर्व नागरिकांना आणि जनतेला मला कळकळीचं आवाहन करायचं आहे. माझ्या हातामध्ये ज्या पत्रावळी आहेत, प्लॅस्टिकचं कोटिंग असलेल्या, प्लॅस्टिकचा कागद त्याच्यावरती चिटकवलेला अशी ही पत्रावळी आहे किंवा थर्माकॉलच्या पत्रावळी, या देखील अत्यंत आरोग्यासाठी घातक आहेत. आणि आपल्याकडे जेवढे कार्यक्रम होत आहेत, मग सत्यनारायणाची महापूजा असो, 5.5 महिन्याचा कार्यक्रम असो, दशक्रिया विधीचा कार्यक्रम असो किंवा लग्न समारंभ असो किंवा कुठलाही कार्यक्रम असो, या कार्यक्रमामध्ये या पत्रावळींचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर होताना आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि हे आपल्या आरोग्याला अत्यंत घातक आहे. म्हणून या पत्रावळी कुणीही आपल्या कार्यक्रमामध्ये वापरू नये. झाडाच्या पानाच्या ज्या पत्रावळी असतात त्याचा वापर आपण या ठिकाणी करावा. आपण साऊथच्या भारताच्या साऊथच्या भागामध्ये जर गेलो, पूर्व भागामध्ये, तर साऊथमध्ये त्या ठिकाणी केळीच्या पानावरती जेवण त्या ठिकाणी लोक करतात. पूर्वीची लोक तांब्या पितळेची भांडी वापरायची, प्लास्टिकचा वापर बिलकुलही त्या काळामध्ये होत नव्हता. आता हा प्लॅस्टिकचा वापर मोठ्या प्रमाणात होत असून या ठिकाणी आरोग्याला घातक आहे आणि कॅन्सरचा धोका याच्यापासून आपल्याला होऊ शकतो. म्हणून आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं आपल्याला अशा पद्धतीनं या पुढच्या काळामध्ये भूमिका घेणं गरजेचं आहे. आणि माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या पत्रावळी वापरू नका. झाडाच्या पानाच्या पत्रावळी पूर्वपार ज्या चालत आलेल्या आहेत त्याच वापरा आणि सगळ्यांनी आपलं आरोग्य वाचवण्याचा प्रयत्न करा, कारण कॅन्सरसारखा धोका या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय आणि हा आजार म्हणजे अत्यंत घातक असा आजार आहे, आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. त्यामुळं या सगळ्या आजारापासून जर वाचायचं असेल तर आपण कृपा करून, माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की या पत्रावळीचा वापर करू नका.